नांदेडमधून अतिशय महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजेच नांदेडच्या भोकर तालुक्यातील गारगोटवाडी गावात भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. गावकऱ्यांना हंडाभर पाण्यासाठी सुद्धा पायपीट करावी लागते. गावात एकच बोरवेल आहे आणि पाणी भरण्यासाठी इथे प्रचंड गर्दी उसळल्याचं पाहायला मिळतं. विशेष म्हणजे गारगोटवाडी हे गाव खासदार अशोक चव्हाणांच्या कन्या आमदार श्रीजया चव्हाण यांच्या मतदारसंघातलं गाव आहे. यंदा या गावात जानेवारीपासूनच पाण्याचं दुर्भिक्ष निर्माण झालंय, म्हणून श्रीजया चव्हाणांचं नेमकं लक्ष तरी कुठं आहे असा प्रश्न विचारला जातोय. तर याच गावातून या तीव्र पाणी टंचाईचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय सूर्यवंशी यांनी, पाहूया.
nanded जिल्ह्यातील अनेक गावामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. आपण सध्या आहोत nanded जिल्ह्यातील भोकर तालुक्यातील गारगोटवाडी. आपण पाहू शकतो की या गावात फक्त एक बोर आहे आणि या एका बोरवर संपूर्ण गाव जे आहे ते पाण्यासाठी अशी झुंबड त्या बोरवर त्यांची उडताना पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकतो की अत्यंत कमी अशी या बोरला धार आहे. एक ते दीड तासच हे पाणी या बोरला येतं आणि या त्याच पाण्यासाठी संपूर्ण जे नागरिक आहेत ते महिला असतील, लहान मुलं, वृद्ध असतील, ते पाण्यासाठी दिवसभर या बोरच्या ठिकाणी असतात आणि या ठिकाणाहून जरी पाणी नाही भेटलं तर इतर काही ठिकाणाहून पाणी मिळतं का हे पा-, पाहण्यासाठी आणि भटकंती करतात. Sanjay Suryavanshi, Saam T V news, Gargotwadi, Nanded.